एवढ्या हौशीने रुद्र वनिता आम्ही फिरायला आलो खरं, आणि झाला मग थोडासा छोटासा पॉप. पण काय आता करणार, काहीतरी अतिक्रमण केल्यामुळे इथं सगळं आता बंद आहे. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मंगळवार, नेहमीप्रमाणे वनिताला आज सुट्टी आहे. दोघं बसलेत मोबाईल बघत सकाळ सकाळ. तर आता घेऊयात थोडासा नाश्ता वगैरे करून. नाश्त्याला रुद्रने हट्ट केला आणि आणलेत आम्ही साबुदाणा वडे मग, आणि ते खातायत साबुदाणा वडे. मला तर काय विचारत नाही, पण दोघं चांगले चामा चामा चुमू टुमू खातायत वडे. तर आज सुट्टी आहे तर वाघाला कसं घेरून बसलेत बघा हे दोघं. असे जसे काय आता माझ्यावर आता हे झडप मारणार आहेत दोघं पण, असे माझ्या अवतीभोवती घुटमळत आहेत. आणि मी आपला बिचारा बकरीसारखा बसलोय. आणि हे वाघीण आणि वाघाचं बछडं बघा कसं, हे बघा हे बघा हे बघा कसा करतोय. मंगळवार म्हटल्यावरती काय जावं तर लागतंच कुठंतरी बाहेर, सुट्टी आहे म्हटल्यावर. मग निघालो आता आम्ही बाहेर, बघू आता कुठं घेऊन जातात हे पाय आणि हे दोन नमुने मला. चला तर आपण आलो फिरत फिरत, पाय घेऊन आले आपल्याला खडकवासल्याला. पण आता खडकवासल्याला सर्व जरा आता स्टॉल असे बंद केलेले आहेत रस्त्यावरचे, त्यामुळं येऊन काय एवढा लांब फायदा झाला नाहीये. आता इथं बसूयात जरा वेळ आणि बघूयात आता मग पुढं काय नियोजन करायचं, रुद्र काय म्हणतोय ते बघूयात आता. एवढ्या हौशीने रुद्र वनिता आम्ही फिरायला आलो खरं, आणि झाला मग थोडासा छोटासा पॉप. पण काय आता करणार, काहीतरी अतिक्रमण केल्यामुळे इथं सगळं आता बंद आहे. कुठं पुढं जायला जागा नाही आणि काहीच नाहीये. आता लांबनच असं पाणी बघूयात, पुढं जाऊ नको, काटे वगैरे टाकलेले आहेत. आणि पोलीस बंदोबस्त पण आहे इथं, आहे तिकडंच बसलेत. पण व्ह्यू चांगला आहे, बघू शकता. हिच्यातला निसर्गप्रेमी जागा झाला आणि फुलं तोडत तोडून घेऊ लागली बघा. घरी तर घरी झाडांना पाणी घालत नाही.
घरी कधी घरी काय असं फुलंच नाही वाटतंय. कुठे आहे आपल्या घरी हे झाड? फुलं नाही.
मग माझ्यातला फोटोग्राफर झाला जागा आणि घेतले मग थोडेफार क्लिक्स माझे, वनिताचे, रुद्रचे, रुद्रचे आणि वनिताचे, आणि फुल ऑन एन्जॉय. खूप छान असे असे फोटो काढले आम्ही इथं, कारण बाकीचं तर सर्व बंद होतं. मग वनिता म्हटले माझे पण सोलो दोन चार फोटो काढा, मग काढले. आणि मग रुद्र पण जागा झाला आणि रुद्रचेही काढले. मग काय केला आधी पोटोबा, रुद्र पण खुश. आता रुद्राचा चेहरा बघू शकता किती तुम्ही, एकदम फ्रेशच झालाय. मानकर ढोशाला केला आपला थोडा पोटोबा आणि आता निघालो इथून मग. तर मग काय मावळत्या सूर्याला टाटा करून परतीचा प्रवास आला आणि सगळी येणारी पब्लिक बोर होती, कारण की इथं काहीच नाही, ना चहाची गाडी, ना भजीची गाडी, ना कसलीच गाडी. मग काय आपलं टाटा केलं खडकवासल्याला निघालो मग आम्ही घराच्या प्रवासाला. धन्यवाद. रुद्र फिरून फिरून कंटाळला, बोर झालं त्याला आता. मग काय, मग आम्ही थंडी वाढली होती खूप, मग म्हटलं घेऊया चहा मस्तपैकी गरम गरम, घेतो चहा. मग फिरून थकून थंडीतनं कुडकुडून आलो आम्ही घरी. आता कर होऊयात फ्रेश आणि करून घेऊया थोडंफार काम. तर आता घरी आल्या आल्या रुद्र स्वतः दुकानात गेला, दूध घेऊन आला आणि दूध तापवतोय. आणि आता कॉफी बनवणार आहे रुद्र आमच्यासाठी, दोघांसाठी. आता कालपासून एक डेटा लावलाय डाउनलोडिंगला, तो एवढा त्रास देतोय की तो डाउनलोडच होत नाहीये. तर शेवटी आता अहमदला सांगितलं डाउनलोड कर, त्याच्या इथं पण झालं आता दोन ते अडीच तास झाले तो डेटा डाउनलोडच आहे. तर आता झालाय डाउनलोड आणि घेऊन येतो आणि मग बसणार आहे एडिटिंगला. जेवण वगैरे झाले, आता जाऊयात अहमदच्या ऑफिसला आणि तो डेटा घेऊन येऊयात. तर चला, अक्षरशः थंडीने नको नको झाले. काय यावर्षी एवढी थंडी कशी काय अचानक वाढली काय कळलंच नाहीये.
डाटा आहे.
हा राहू दे की काय नाही, मी तर आहे तसंच काढ देतो. तर फायनली आता इथं पण एक तास बसल्यानंतर माझा डाटा इथं कॉपी झालाय. पण इथं पण गणेशला पण खूपच त्रास झालाय कॉपी करता करता, ह्या पी सीला कधी त्या पी सीला कधी त्या लॅपटॉपला. तर काय काय डाटा असे असतात ना की पाचच मिनिटाचं काम आहे, पण एवढा वेळ गणेशला पण या डाटाने तर सतवलंय ना, या कामानेच लय सतवलंय. काय दोन दिवस या कामात गेले फक्त डेटा डाउनलोड करी करण्यासाठीच. अवघड आहे. गणेश शेठ पण वैतागले शेवटी. शेवटी त्यांनीच म्हटलं धरा माझं कार्ड आहे, त्यातच कॉपी करून घेऊन जावा. फायनली दोन तास बसल्यानंतर इथलंही काम झालं. आता चला घरी जाऊयात आणि आजच्या ब्लॉगला आपण इथे समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद. चला.